सर्व शिक्षक बंधूंना नमस्कार. तर आज आपण महाराष्ट्र शिक्षण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य यांची यांनी एक अभियान सुरू केले आहे, विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान. ते संपूर्ण ऑगस्ट महिन्यामध्ये राबवलं जाणार आहे. तर ते कशाबद्दल आहे ते आपण आज माहिती घेणार आहोत. त्याचं नाव आहे विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान. या अंतर्गत पूर्ण ऑगस्ट महिन्यात हे अभियान राबवलं जाणार आहे. अभियानादरम्यान दरम्यान पहिल्या वीस दिवसात प्रत्यक्ष शाळा भेटी करणे, तदनंतरच्या सहा दिवसात आवश्यकतेनुसार सुधारणा उपाययोजना करणे आणि तदनंतरच्या चार दिवसामध्ये अनुपालन झाले की नाही त्याची खात्री करणे. आठवड्यातील प्रत्येक सोमवार व शुक्रवार हे दोन दिवस कार्यालयीन कामकाज करणे व उर्वरित तीन चार दिवस शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी व तत्सम पदावरील अधिकारी यांनी शाळा भेटी करणे, अनुक्रमांक एकमध्ये नमूदप्रमाणे कारवाई करणे. सरळ पोर्टलवर केंद्रप्रमुख, शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी, प्राचार्य, विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी प्रत्येक शाळांना भेटी व निरीक्षण अहवाल लॉग इनमधून दररोज अद्ययावत करायचा आहे. असे ह्या अभियानाचं स्वरूप आहे. या अभियानातील भाग दोन आहे पालक, विद्यार्थी आणि शिक्षक, शाळा व्यवस्थापन तसेच विविध लोकप्रतिनिधीमार्फत यांच्याकडून आपल्या विभागातील शासकीय कार्यालयाकडे निवेदने आणि अर्ज प्राप्त होत असतात. या अर्जावर, निवेदनावर वेळेत कारवाई होण्यास्तव विभागाने दोनशे पन्नासपेक्षा जास्त सेवा लोकसेवा हमी कायद्याअंतर्गत घोषित केलेल्या आहेत. तसेच या व्यतिरिक्त बऱ्याच सेवा विभागामार्फत सर्वच स्तरावर देण्यात येतात. या सर्व सेवा विद्यार्थ्यांना विहित वेळेत मिळाव्यात असे अपेक्षित आहे. तर अशा प्रकारचा या अभियानामध्ये दोन भाग आहेत. एक शाळा भेटी आहे आणि दुसरा जे लोकसेवा हमी कायद्याअंतर्गत जे अर्ज येतात त्यांचा त्यांच्यावर योग्य कारवाई करणे, असे दोन उद्देश आहेत असं हे आयुक्तांचं पत्र आहे. तर हे अभियान एक ऑगस्ट मै मन महिन्यामध्ये राबवलं जाणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.